शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आता सध्या आपल्या आंब्याच्या बागेत ही अशा पद्धतीनं सेटिंग खूप चांगल्या पद्धतीनं सेटिंग सध्या इथं झालेली आहे. हे जे आपले तुम्ही इथं बघताय बाग, हे पूर्ण की हे आठ वर्षाची कलमं आहेत पूर्ण. ही ते आपले मदर प्लांट आहेत आणि त्याच्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तरी आपली जी मोठी जी दहा बारा वर्षाची, तेरा वर्ष, पंधरा वर्ष अशी ही बाग आहे. तर आपल्या नर्सरीमध्ये आल्यानंतर आपण लोकांना सांगतो की डायरेक्ट रोपांची खरेदी करू नका कॉलवर, तिथं स्वतः या, प्रत्यक्षात या, आमचे प्लॉट बघा, रोपं बघा, त्यानंतर रोपांची खरेदी करा म्हणून आपण नेहमी सांगत असतो. तर आता सध्या आपले जे मदर प्लांट आहेत तर मी एका साईडून तुम्हाला शेजन दाखवतो की अशा पद्धतीने आजच्या घडीला सध्या सेटिंग आपल्या बागेत हे जे आपले मदर प्लांट आहेत त्याला सध्या अशी प्रकारे सेटिंग झालेली तुम्हाला पाहायला मिळत असेल. द्राक्षाचे जसे घड असतात त्या पद्धतीची सेटिंग आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला सगळं व्यवस्थापन बघायला मिळतं. कावपे सासू द्यायला का का लावायची, कशी लावायची, त्यानंतर जे चिकट सापळे आपण लावतो ते त्याचा वापर कसा करायचा, का करायचा आणि सर्वच गोष्टी इथं आल्यानंतर बघायला मिळते. तर आजचं लाईव्ह करण्याचं एकमेव कारण म्हणजे आपण ज्यावेळेस आंब्याची म्हणा किंवा इतर कोणत्याही रोपं ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांना देत असतो त्यावेळेस एक काळजी घेतो. जरी दोन हजार पाच हजार जर कलमी घेतली तरी पण आपण त्यांना एक्स्ट्रा रोपं देत नाही आणि खराबी रोपं त्यांना एखालाही जाऊ देत नाही. तर आता हे सध्या तुम्ही रोपांचा ढीग दिसताय, त्यात आपले हे नारळाचा स्टॉक आहे, एक गोडाऊन आहे म्हणत झालेलं आपले अजून एक ब्रँच आहे. जी रोपं खराब आहेत ती रोपं आपण डायरेक्ट बाजूला टाकतो. कसं असते, बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी रोपं दिली जातात, एजंट असतात, आपली फोनवर ऑर्डर घेतली जाते, ॲडव्हान्स घेतला जातो आणि त्या रोपाची गाडी तुमच्या घरी पोच होते, तुम्ही रोपं उतरून घेता. पण आपण असं करत नाही, आपण प्रत्येक रोप जे आहे ते आपल्या समोरून आपल्या नजरेखालून लोकांपर्यंत जाईल, लोकांना मिळेल अशी आपण काळजी घेत असतो. तर आता सध्या जे काम चालू आहे जास्ती काही खराब रोपं असली आपण कोणाला शेतकऱ्याला देत नाही, कमी किमतीत पण देत नाही आणि फुकट पण देत नाही. आपण ते डायरेक्ट साईडला टाकून ते डॅमेज करतो, कारण की लागवड केल्यानंतर बऱ्या लोकांचं बरेच नुकसान होतं, तक्रार येतात. त्यासाठी आपण असल्या गोष्टी करत नाही. हे जर बघितलं तर दोन हायवा माती असेल, हे पूर्ण आता सध्या रोटर मारायचं काम इथं आपलं चालू आहे. मग एखादं रोप वाटतं आपल्याला जे खराब आहे, शंभर दोनशे रुपये जरी रोप असलं तरी आपण कोणाला देत नाही, ते मोडून टाकतो. आणि ही काळजी घेतल्यामुळेच जवळजवळ गेल्या आता सात वर्षापासून जे आपलं नर्सरीचं काम चालू आहे त्यात कोणाची तक्रार येत नाही की बाबा रोपं खराब लागली, ला रोपाची लागवड केल्यानंतर रोपांची मर झाली, हे असे कोणतेही कोणाचे लोकांचे कॉल येत नाहीत, कोणाचे तक्रार येत नाही. आणि ते न येऊ नये म्हणून आपण जे समोर बघताय ते आपण काळजी घेतो. रोप वाटलं आपल्याला खराब आहे तर आपण डायरेक्ट मोडून टाकतो. एकही रोप एकही शेतकऱ्याला खराब देत नाही. तर आता तुम्हाला दाखवलं की हे ही जी आहे आता सात आठ वर्षाची जी आपली मदर प्लांटचा ब्लॉक आहे हे फुल सेटिंगमध्ये आहे. त्यानंतर जी जुनी लागवड आहे आपली बारा तेरा वर्षापासून सोळा सतरा वर्षापर्यंत जी मोठी रोपं आहेत ती ही रोपं आहेत. त्याला पण खूप चांगल्या पद्धतीनं सध्या सेटिंग आहे, मोहर फुल मोहर आहे. हे तुम्हाला थोडंफार दिसणार नाही आता, हे पूर्ण तुम्हाला वरती बाबा लहान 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 गाठी सेटिंग दिसत असेल. हे आपल्या इकडं रोपं असतात. रोपं देताना प्रत्येक रोप हे हे अशा पद्धतीने रोपं साईडला टाकली जातात. जर रोप खराब असेल काय असेल तर ते मोडून बाजूला टाकले जातात आणि ही रोपं उचलून परत आपण तिकडे ढिगाऱ्यावर टाकून, ए दादा ए पुढचा पुढचा पण बाजूला घे की ते रोप पण बाजूला घ्या आणि मग मार. आणि आता ही जे आपण नवीन आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये लोकांनी बागा बघितलेल्या आपल्या, जे आपण दाखवतो आपली दोन वर्षाची सव्वा दोन वर्षाची जी बाग आहे, ज्यामध्ये आपण छाटणीपासून त्याची छाटणी असेल त्याचं बरे बरेच व्यवस्थापन जे आहे तिथं आपण या याच प्लॉटमधलं दाखवतो. हा जवळजवळ दीड हजार झाडांची ही लागवड आहे पूर्ण. आणि जर बघितलं तर बऱ्यापैकी पंच्याण्णव टक्के सर्व झाडं सगळी एकसारखी आहेत. सर्व झाडांना फुल चांगला मोहर आहे आणि अशा पद्धतीनं सेटिंग पण त्याला चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. आता ही झाडं जर तुम्ही अजून एक दोन महिन्यानं जर बघाल, दीड ते दोन महिन्यानं जर बघितले तर फुल एकदम लोट झाडं असतील. ही आता जेवढी दिसते त्यापेक्षा झाडं पूर्ण वाकून जाणार आहेत. आपण इतरांसारखं फक्त एजंटगिरी करत नाही किंवा फक्त रोपं विकण्याचा व्यवसाय करत नाही, तर ज्या सर्व गोष्टी लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत असू द्या किंवा आंबा तोडणे असू द्या, आंबा पिकवणे असू द्या, सर्व गोष्टी आपण स्वतः आपल्या बागेत करत असतो आणि मग लोकांना आपण सांगत असतो. कारण की कसं आहे, इतरांच्या आता हे जर तुम्ही सेटिंग बघितली, खूप सुंदर अशी सेटिंग आहे, पूर्ण चांगली. आता वटाणापेक्षा पण मोठी, जवळजवळ लहान सुपारी म्हणण्यापेक्षा सुपारीपेक्षा थोडं लहान वटाणा आणि वटाण्यापेक्षा मोठ्या आकाराची अशी सेटिंग झाली आहे. आणि ही फक्त आता आपण जर बघितलं तर ही सव्वा दोन वर्षाची पूर्ण बाग आहे. आणि मी एक झाड दाखवतोय तुम्हाला, पूर्ण सगळा प्लॉट तुम्हाला मी दाखवतोय कशा पद्धतीने ही बाग सध्या आपली आलेली आहे. ते पलीकडे जे वरती दिसते ते आपली सोळा सतराशे मोठी, सोळा सतरा वर्षाची मोठी लागवड आहे. त्यानंतर मागाशी दाखवली ती सात साडेसात आठ वर्षाची जी लागवड आहे. आणि ही जी तुम्ही बघताय ती सव्वा दोन वर्षाची दीड हजाराची लागवड आहे, ज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण रोप ला लागवड केल्यापासून त्याचं जे व्यवस्थापन आहे त्याचे आपण व्हिडिओ दाखवलेले आहेत किंवा आजपर्यंत आपण ज्यांना ज्यांना रोपं दिले आहेत प्रत्येकाच्या त्यातल्या जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के अशी लोक आहेत जी स्वतः अगोदर आपल्याकडे आलेत, आपले प्लॉट बघितलेत, आपल्याकडनं सर्व माहिती घेतले, त्यानंतर रोपं घेऊन गेलेत. बरेच जण येतात, माहिती घेतात, बुकिंग करतात आणि जातात. आणि ज्यांना ज्यावेळेस लागवड करायची असते त्यावेळेस ते रोपं मागून घेतात. किंवा बरेच जण असे पण आहेत लोक आपल्याकडे जे लागवड करायची असते म्हणून आपल्याकडे येतात, सर्व माहिती घेतात, बुकिंग करतो म्हणतात पण बुकिंग करत नाहीत, जातात ते इतर कुठं तर मग असे एजंटकडून रोपं घेतात आणि तिथं त्यांची फसवणूक झाली, तिथे त्यांना व्यवस्थित माहिती मिळाली नाही, व्यवस्थित रोपं मिळाली नाहीत, ती परत लोकं आपल्याकडे येतात, आपल्याकडून माहिती घेतात, ट्रीटमेंट घेतात आणि तुटाळीला आपल्याकडून रोपं घेतात. असे बरेच लोक आहेत ज्यांनी हजार हजार दोन दोन हजाराची लागवड केली आहे आणि त्यात पन्नास साठ टक्के सत्तर टक्के ऐंशी टक्क्यांपर्यंत मर झाली आहे किंवा दोन दोन वर्ष झालं किंवा रोपं अजून वाढली नाहीत, जशी आणली तशी लागवड केली, लागवड करून एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं तशीच आहे. असे खूप सारे लोकांच्या अडचणी घेऊन लोक जेव्हा आपल्याकडे येतात आणि आपण त्या लोकांच्या अडचणी सॉल्व्ह करतो. असं नाही की आम्हाला माहीत असतं की आमच्याकडे कोण लोक येऊन गेलेत आणि कुणी आपल्याकडनं रोपं घेतली नाहीत किंवा घेतलेत, आपण सर्वांना माहिती देतो. कारण की बऱ्याच ठिकाणी फक्त अगोदर रोपं घ्या त्यानंतर माहिती मिळेल असं सांगितलं जातं, पण आपण तसं करत नाही. आपण काय सांगतो की या तुम्ही माहिती घ्या, त्यानंतर रोपं तुम्ही कुठूनही घ्या. आणि ज्यावेळेस आपल्याकडे लोक इथं दाखवतो आपण सर्व आपल्या सगळं बागे दाखव बाग दाखवतो, सगळे माहिती देतो, रोपं दाखवतो, त्यानंतर मग लोक ठरवतात की घ्यायचं की नाही घ्यायचं. बऱ्याच वेळा व्यवहार शेवटी पैशाच्या पुढं कोणाचंच काही चालत नाही, व्यवहारामध्ये कमी जास्त होतं लोकांना. आता एजंट लोक जे असतात ते काय करतात, फक्त बुकिंग फोनवरून मागून देतात, त्यामुळे त्यांना त्यात बाकी काही खर्च नसतो. पण इथं आम्हाला जसं मी तुम्हाला आता दाखवलं की ते पूर्ण झाडं जे खराब झाली होती आपली किंवा खराब रोपं असतात, काय प्रॉब्लेम रोपांना असतो, ती रोपं आपण मोडून बाजूला टाकतो. त्या पद्धतीने एजंट लोकांचा काही संबंध नसतो. घ्यायचं पाच दहा रुपये मार्जिन ठेवायचं बाहेरच्या बाहेर. तुमच्याकडनं तुम्हाला एका ठिकाणून फोटो मागून घेणार, ते तुम्हाला फॉरवर्ड करणार. तुम्हाला रोपं आवडले, दर व्यवस्थित वाटला, तुम्ही त्यांना बुकिंग अमाऊंट देणार किंवा पैसे भरणार. ते पैसे त्या पहिल्या माणसाला पाठवणार, तिथून तो गाडी भरणार, गाडी तुमच्या शेतात येणार आणि तुम्ही खाली करून घेणार. हा या पद्धतीनं जे एजंट लोकांचा व्यवसाय चालतो. मग लोकांना वाटतं आपल्याला रोपं स्वस्त मिळतात, त्यावेळेस एजंटनं फक्त फोटो घेतले असतात. मला सांगा, आज तुम्ही जर हजार दोन हजार रोपं घेताय आणि फोटोमध्ये तुम्हाला पाच दहा वीस रोपं फक्त दाखवली जातात, किंवा समजा व्हिडिओ जरी पाठवला त्यामध्ये तुम्हाला कळत नाही की बाबा त्या रोपाची हाईट किती आहे, त्याची स्टंप किती जाड आहे, त्याच्या मुळ्या कशा आहेत किंवा त्याची कॅनोपी कशी आहे, उंची एक्झॅक्ट किती आहे. कारण कधी पण विचार करा, आता आज मी व्हिडिओ बनवतोय, जर मी कॅमेरा कसा धरलाय की माझ्या तोंडावर ऊन यावं, मी व्यवस्थित तुम्हाला दिसावं. मी जर असं अशा पद्धतीने उभं राहिलो उलटं तर तुम्हाला दिसणार नाही. मग प्रत्येक वेळेस जेव्हा आपण फोटो काढतो, फोटो काढताना लोक तेच विचार करतात की फोटो कुठल्या अँगलनं चांगला येईल किंवा कोणती रोपं चांगली आहेत त्याचा फोटो काढला जातो आणि तो रोप फोटो तुम्हाला पाठवला जातो. मग तुम्ही रोपं आज घेताय पाचशे हजार दोन हजार पाच हजार रोपं घेताय आणि दहा वीस रोपांचे फोटो फक्त बघताय, मग त्यावेळेस शंभर टक्के तुमची फसवणूक होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. मग ही जी गोष्ट आहे ती आपल्या इथं होत नाही. हे अशा पद्धतीनं तुम्ही दिसताय पूर्ण ह्या पिशव्यांचा मातीचा ढिगारा होता, तो आता सध्या आपण रोटर मारलाय, पिशव्या फोडलेत, आता बॅग बाहेर काढायचं काम चालू आहे. ज्यावेळेस लहान मोठी रोपं असतात, लहान रोपं असतात ते आपण अशा मोठ्या बॅगेत शिफ्ट करतो. आता हे आपले बॉटल पामची रोपं आहेत, ज्यांना कोणाला मोठी रोपं लागतात वीस एकवीस पन्नास किलोच्या बॅगेतली, जी आपण प्लॉट लावण्यासाठी शिफारस करत नाही, पण कोणाला बांधायला लागवड केली असते किंवा वादविवाद असते किंवा काहीतरी स्कीम असते, काय प्रकरण असतं, त्यावेळेस अशा प्रकारे मोठ्या बॅगेतली रोपं लावली जातात. किंवा ज्या जो नारळ असतो, नारळ पण अशा पद्धतीने आपल्याकडे मोठ्या बॅगेत भरून आपण शिफ्टिंगसाठी शिफ्टिंग करून मोठं करून विक्री करतो. तर ही जी आपली जुनी मोठी बाग आहे. हे जे नारळाची रोपं दिसत आहेत ते मलेशियन ग्रीन डॉर्फ आहेत, इथं मलेशियन ऑरेंज डॉर्फ आहेत, हे मलेशियन ऑरेंज डॉर्फ आहे. नंतर डी जे म्हणून जी व्हरायटी आहे, आकारानं खूप मोठा असतो, डी जे व्हरायटी आहे, त्याच्या पलीकडची लाईन आहे टी डी आहे. अशा त्यानंतर ग्रीन बाणवले आहेत, गंगा कावेरी आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारची नारळाची रोपं असतील, लिंबाची रोपं असतील ना, सगळ्या सर्व प्रकारची रोपं इथं आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतील आणि खात्रीशीर मिळतील. आणि हे जे आता तुम्हाला बघताय हे आपलं मदर प्लांट आणि ह्याला झालेली सेटिंग. तुम्ही अजून एक महिना, दीड महिना, दोन महिन्यानं आला तर तुम्हाला पूर्ण आंबे खायला पण मिळतील.
तुम्हाला विकत पाहिजे असेल तर आंबे खायला विकतही मिळतील. संपूर्ण महाराष्ट्रात आपण बॉक्स पॅकिंग करून पाच दहा किलोचे, पंधरा किलोचे, वीस किलोचे बॉक्स पॅक करून पॅकिंग पाठवत असतो. तर नक्की एकदा तुम्हाला काय कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तर डायरेक्ट रोपं न घेता एकदा प्रत्यक्षात या, आमचे प्लॉट बघा, आमची रोपं बघा, आम्ही जी तुम्हाला माहिती देतो ती माहिती तुम्हाला कशी वाटते ते बघा आणि त्यानंतर निर्णय घ्या की आपल्याला लागवड करायचे ना करायचे, किती अंतरावर करायचे, कशी लागवड करायची आहे, कशी छाटणी करायची किंवा रोपं सिलेक्शन कसं करायचं आहे. फक्त आपल्याकडे आहेत म्हणून कोणतीही रोपं देतो असं पण काही नाही. एखाद्या शेतकऱ्याला लहान रोपं लागत असतील त्यांना लहान देतो, एखाद्याला मोठी लागली असतील, बरेच जण मोठी बा लागवड केलेली असते लांब लांब अंतरावर, मध्ये त्यांना आता नवीन लागवड करायची असते, तर अशा वेळेस त्यांना आपण सजेस्ट करतो की तुम्ही बाबा जास्त लहान रोपं लावू नका, एक दोन वर्ष पण रोपं लावली तरी चालतील. तर इतर वेळा तुम्ही सहा महिने एक वर्ष जरी रोपं लागवड केली तरी काय अडचण येत नाही. फक्त थोडं थोडासा मेंटेनन्स जर त्याला केला तर तुमची बाग चांगली होऊ शकते. तर धन्यवाद मित्रांनो. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर नक्की तुम्ही आता सध्या आपलं लाईव्ह चॅट चालू आहे, कमेंटद्वारे तुम्ही विचारू पण शकता. अनिल कश्यप साहब है जो बोल रहे हैं हिंदी में बात करो. भाई नमस्कार. अपना सांगोला एखतपुर सांगोला सोलापुर डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र में सही नर्सरी बोल के है, गवर्नमेंट अप्रूव्ड नर्सरी है. हमारे पास पूरे बगीचे आम के दस महीने से लेके सोलह सत्रह साल तक के बगीचे हैं. उधर जिधर हम पूरी जानकारी देते हैं, प्लांटेशन कैसे करना है, क्या डिस्टेंस चाहिए, खाद कौन सा डालना है, पानी कैसे देना है, कितना देना है, दवाई कौन सा देना है, वो पूरी जानकारी हम आ, लोगों को देते हैं. और आफ्टर मतलब मतलब जब आप प्लांट लेके जाते हो हमारे से, उसके बाद भी आपको पूरा सर्विस मिलता है. हम बोलते हैं कि एक दो महीने में कम से कम आपके बगीचे के फ़ोटो डाल दो, फोटो देख के हम पूरा जानकारी आपको आ, देते रहते हैं. आता अमन सौदागर म्हणून एक जण आहेत, संदीप अकोलकर नमस्कार भाऊ, दत्तात्रय जगताप नमस्कार. एक वर्षाचा कलमाचा रेट आपल्याकडे सध्या साठ रुपयापासून ऐंशी रुपयेपर्यंत आहे. आपले तशी शासनमान्य नर्सरी आहे, नव्वद रुपये आपला शासकीय एक वर्षाचा कलमाचा रेट असतो. पण आता सध्या बुकिंग चालू आहे, जे ज्यांना लागवड तुम्हाला जूनला करायची असेल त्यांना एक वर्षाची कलमं जी आहेत ती साठ रुपयेपासून ऐंशी रुपयेपर्यंत आपल्याकडं मिळतात. जवळजवळ आता चाळीस पन्नास साठ लोक सध्या ऑनलाईन सध्या आहेत. अजून कोणाची काही शंका असेल, कोणाला काही प्रॉब्लेम आला असेल तरी तुम्ही आपल्याला विचारू शकता. आंब्या रोपातला फरक, हा आता हा जो फरक जो आहे मगाशी मी जसं सांगितलं एक वर्षाचं रोप हे तुमचं दीड फुटाचं पण असतं, दोन फुटाचं पण असतं, तीन फुटाचं पण असतं. त्याची बॅग कशी आहे, त्याची काडी कशी आहे, त्याचं स्टंप कसा आहे, कलम केल्यानंतर किती टप्पे आले आहेत, त्यावरून रोपांच्या किमती ठरतात. बऱ्याच ठिकाणी एक वर्षाची कलम, ॲक्च्युली एक वर्षाचं कसं झालं जातं, जी सहा बाय आठ एक किलोची, एक म्हणण्यापेक्षा एक दीड किलोची जी बॅग असते सहा बाय आठ या मापाची, सहा बाय आठ असते किंवा सहा बाय नऊची असते, त्या बॅगेतलं रोप हे एक वर्षाचं असं सांगितलं जातं आणि त्याची एक वर्ष म्हणून विक्री केली जाते. मग त्याचं वय जरी सहा महिने असेल किंवा दीड वर्ष असेल तर ते एक वर्षाचंच कलम असं गिनलं जातं. दादा ही चांगली चांगली आहेत का चार पाच रोपं उचलून बाजूला ठेवून मग हे शेजन का हे लाकूड काढू दोघं बाजूला फटा मोड आता हाय करवत आणलाय का? तुम्हाला जर बघायचे असतील तर आपला नंबर आहे, नंबर नोट करून घ्या, नव्याण्णव साठ चोपन्न सोळा बावीस, नव्याण्णव साठ चोपन्न सोळा बावीस. आणि अजून एक नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बत्तीस पस्तीस अकरा, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बत्तीस पस्तीस अकरा. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मेसेज करू शकता. तुम्हाला कलमाबद्दल पूर्ण जाण माहिती मिळून जाईल. आणि ज्यांनी कोणी नवीन जुनी आता लागवड केली असेल, दादा खाली जर बॅग उपसून येईल रोप, मग हात लाव ना बॅगला एक. ज्यांनी कोणी लागवड केली आहे आणि तुम्हाला जर लागवडीची माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही आपल्याला व्हॉट्सअपवर तुमच्या बागेचे वगैरे फोटो पाठवू शकता. तुम्हाला पूर्ण त्याची छाटणी करायची आहे का, कशी करायची काय ते तुम्हाला गायडन्स दिलं जाईल. किंवा तुम्हाला जर तुमची नवीन लागवड केलेल्या झाडांची ट्रीटमेंट पाहिजे असेल, आपलं शासनमान्य कृषी सेवा केंद्र पण आहे, ज्यामध्ये ज्या त्या स्टेजला ज्या त्या वेळी झाडाला काय ट्रीटमेंट दिली पाहिजे किंवा आपण ज्या गोष्टी करतो स्वतः त्या गोष्टी आपण इतरांना सांगत असतो. त्यामुळे तसं जर कोणाला पाहिलं असेल, ट्रीटमेंट पाहिलं असेल, तेही आपण संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटकात जिथं जिथं ट्रान्सपोर्टची सोय आहे तिथं संपूर्ण आपण एस टी पार्सलनं किंवा ट्रॅव्हल्स नसेल, कुरिअर नसेल पाठवून देत असतो. तुम्हाला दीड एकराची लागवड करायची आहे, काय अडचण नाही. तुम्ही तुम्हाला आता जस्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही एकदा मला मेसेज करा, मी तुम्हाला लोकेशन पत्ता पाठवतो. एकदा या प्रत्यक्षात आमची बाग बघा, पूर्ण माहिती घ्या. त्यानंतर मग आपण तुमच्या लागवडीचं अंतर काय असेल काय नाही ते ठरवू. मात्र जर तुमची जमिनीत चुनखडक असेल, जमिनीत तुमच्या जर चुनखडक असेल तर कृपया तुम्ही न आलेलं बरं आणि त्यात त्यामध्ये आंबा लागवड न केलेलं कधीही चांगलं, कारण की चुनखडकमध्ये आंबा चांगला येत नाही, येत नाही म्हणल्या चांगला म्हणण्यापेक्षा येत पण नाही व्यवस्थित आणि येतच नाही. त्यामुळे त्यामध्ये तुम्ही लागवड करून तुमचं विनाकारण नुकसान करून घेऊ नका. आणि चुनखडक जर शेतात असेल तर आपण पण कोणाला रोपं देत नाही, कारण विषय काय होतो, रोपं ज्यावेळेस आपण देतो चुनखडक असेल त्यामध्ये बाग तुमची चांगली येत नाही आणि त्यानंतर मग तुमचं विनाकारण नुकसान होतं आणि आमचं नाव खराब होतं. त्यामुळं ह्याला चुनखडक असेल तर कृपया तुम्ही लागवड करू नका आणि चुनखडक नसेल तर नक्की मग आपल्याला मेसेज करा, तुम्हाला आपल्या नर्सरीला बागेला भेट द्या, तुम्हाला संपूर्ण गायडन्स केलं जाईल. श्रेयश राणे साहेब, तुमचा एक प्रश्न आहे की भुरी रोग उपाय सांगा. आता आंब्याला आंब्याचं बोलायचं झालं तर आंब्यामध्ये प्रामुख्यानं मोहर अवस्थेत सगळ्यात जो घातक रोग आहे, बुरशीजन्य रोग आहे, ते म्हणजे भुरी. जो आपण ऑब्झर्व केला असेल की आंब्या झाडाला भरपूर मोहर येतो पण सेटिंग होत नाही, आंबा पूर्ण मोहर पूर्ण पांढरा पडतो आणि सगळं गळून जातो, ते भुरीमुळे होतं. तर भुरीला वर उपाय जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात स्वस्त मस्त जर म्हटलं तर सल्फर. सल्फर ऐंशी टक्क्यातलं जे येतं त्याची फवारणी तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये असतानाच घेतलेली चांगली, त्यानंतर मोहर आल्यानंतर पण तुम्ही घेऊ शकता. आणि जे तुम्हाला आता मी सांगतोय तुम्ही तुम्हाला दाखवतो आता. आता इथं सध्या एक पुडा पडलेला आहे थायोन्यूट्री, जे सिंजेंटा कंपनीचं आहे, ज्यामध्ये सल्फर ऐंशी टक्के आहे. तर हे आपण स्वतः गोष्टी करतो आणि मग तुम्हाला सांगत असतो. आपण आपल्या बागेत पण सुरुवातीला मोहर जोपर्यंत फुलत नाही तोपर्यंत दोन ग्रॅम प्रमाणे तुम्ही सल्फरचे एक दोन तीन फवारण्या घेतल्या तरी चालतील, जास्त महाग पण येत नाही. तुमचं दोनशे लिटर जे औषध म्हणजे दोनशे लिटर पाणी लागत असेल तुम्हाला तर तुम्हाला खर्च खचून शंभर एकशे वीस रुपयेपर्यंत त्याला येतो. त्यानंतर मग भुरीसाठी तशी बा बा मार्केटमध्ये बरेच औषधं अवेलेबल आहेत, ज्यामध्ये कॉन्टाप आहे, हेक्झाकोनाझोल पाच टक्केवाला जे आहे ई सी, मग कॉन्टाप असेल किंवा सिस्तेन असेल किंवा सिस्तेनला जर ऑप्शन म्हणलं तुम्हाला तर इंडेक्स आहे किंवा मेरिऑन आहे, असे बरेच.
उद्या करू घेतला तर लोटर मारायला. हॅलो, उद्या काढूया इथं लोटर मारायला मला. हा,
आणि बरेच जण आता काय करतात, अमिस्टार, अमिस्टार टॉप वगैरे जे सिंजेंटाचे प्रोडक्ट येतात ते पण रिझल्ट खूप चांगला आहे, पण खूप महाग आहेत.
हो मला ही लोटर मारायचं मला हो बघा.
चार साडेचार हजार रुपये लिटरप्रमाणे ही औषधे मिळतात. मग विनाकारण इतकी मोठा खर्च करण्यासाठी करण्यात त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं तुम्ही साधी औषधं वापरा, खर्च कमी करा आणि रोग नियंत्रणात आणा. अजून कोणाचा काही प्रश्न असला तर तुम्ही विचारू शकता. अमन सौदागर साहेब धन्यवाद. श्रेयश राणे साहेब, आपण जो प्रश्न विचारला भुरी रोग उपाय सांगा, आपली बाग कुठं आहे, आपली बाग कुठं आहे, किती वर्षाची आहे, ते पण तुम्ही जर मेन्शन केलं किंवा आपल्या नंबरला तुम्ही जर पाठवलं तर अजून तुम्हाला डिटेलमध्ये चांगली माहिती मिळेल.
बोला. गड्या
तुमच्या मोहराचे जवळून थोडेसे फोटो पाठवा, जेणेकरून आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीने अजून सांगू शकेन.
हा, डॉल्बीला घेऊन
भुरी रोग आला आहे, आता थोड्या प्रमाणात जाईल का नाही सांगा. आता ते तुमच्या झाडाचं वय किती आहे, सध्या मोहर तुमचा कोणत्या कंडिशनला आहे ते बघून तुम्हाला त्यावर ट्रीटमेंट तुम्हाला आपण सा योग्य प्रमा प्र- प्रकारे सांगू शकेन. आणि काय जरी आला असलं तर त्याला आपण जागेला स्टॉप करू शकतो. पण बऱ्याच वेळा लागवड ज्यावेळेस आपण क करत असतो त्यावेळेस शक्यतो रोग येण्याच्या अगोदर जर तुम्ही फवारणी घेतल्या तर तुमचा खर्च वाचतो आणि होणार नुकसान जे आपलं होतं ते पण होत नाही. उचल दादा, ती पण उचल, हे हा बाजूला काढू दोघं मिळून आणि मग तेवढं मारा. भीमा येणार आहे आता ना जेसीबी घेऊन? मग अमोलने घेतली एखादी खताची ट्रे ट्रिप, खत आणून शेणखत त्याच्यावर टाकून मग हलवून घेऊ दे, किंवा खाली शिदाच्या ह्याच्यात आणू, त्याचं पण खत चांगलं आहे. अजून जवळ आता त्रेचाळीस लोक आपल्याला त्रेचाळीस लोक सध्या बघतायत. त्यांच्या अजून कोणाच्या जर शंका असेल तरी तुम्ही विचारू शकता. फळ सेटिंग झाली आहे, वटाणा एवढे आहेत, फळ आता चार चार वर्षे झाडं आहेत तुमची. बऱ्यापैकी आता वटाणासारखी सेटिंग झाली म्हटलं तर मग मागचा मोहर आता तुमचा गळून गेला असेल, करपला असेल तर त्याचं काही टेन्शन घेऊ नका, गळून जाऊ द्या. पुढं आपल्या काडीला एक दोन सेटिंग जरी राहिली तरी सफिशियंट आहे. पालवी फुट, आता को- नाव इथे येत नाही कोणाचं, एक जण आहेत पालवी फुटली म्हणून त्यांनी मेसेज केला आहे. पण आता तुमची झाडं कोणत्या वयाची आहे, तुम्ही छाटणी कधी केली होती, आपलं गाव कोणतं, तुमचं पाणी नियोजन कसं आहे, झाडं किती वर्ष आहेत, त्यावर मग इतर गोष्टीची आपण माहिती देऊ शकतो. सचिन इंडियन आर्मी, जय हिंद साहेब, नमस्कार, जय जय जवान जय किसान. आणि अजून एक सांगायला नक्की आवडेल, आपल्याकडं जे आर्मीवाले शेतकरी येतात, जे आर्मीत सध्या आहेत किंवा ते रिटायर झालेत, त्यांच्या त्यांच्यासाठी आपल्याकडे स्पेशल डिस्काउंट असतो. मग त्यांनी रोपं घेऊ द्या किंवा इतर ट्रीटमेंट घेऊ द्या, त्यांच्यासाठी आपला खा खास स्पेशल डिस्काउंट आपण त्यांना देत असतो. कारण माझे वडील पण आर्मीत होते, आता रिटायर झालेत, त्यामुळं आपण आर्मीवाल्यांसाठी एक स्पेशल डिस्काउंट ठेवलेला असतो. इतरांपेक्षा त्यांना कमी किमतीत रोपं किंवा औषध सगळे भेटतात. अजून कोणाचा असा प्रश्न नाही? वडूज कार्तिका भोर म्हणून आहेत, कार्तिक भोर किंवा कार्तिका भोर, मला पन्नास झाडे पाहिजे भेटतील का? वडूज, वडूज म्हणजे तुमचं सातारा जिल्ह्यात आहे, त्या भागात पण आपले म्हसवडला असतील, महिमानगडला असतील, वडूजला असतील, मायणीला असतील, उमरजला असतील, बऱ्याच ठिकाणी आपले रोपं आलेत. बरेच लोक आपल्याला ट्रीटमेंट पण घेऊन जातात. तुम्हाला रोपं भेटतील, काय अडचण नाही. सध्या रोपं स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही कधीही येऊन घेऊ शकता.
लागवड सर लागवड अगोदर व्हिजिट दे देता का? व्हिजिट देणं शक्य आहे, पण तुमचं जर गावात आमच्यापासून खूप लांब असेल तर व्हिजिटसाठी पैसे नाहीत, पण किमान तुम्हाला डिझेल खर्च तरी द्यावा लागेल. त्यामुळं मी तुमच्या मोकळ्या प्लॉटवर येऊन तुम्हाला तुमचे पैसे घेऊन तुम्हाला तिथं मार्गदर्शन करण्यापेक्षा तुम्ही जर आमच्या प्लॉटवर आला तर मोफत तुम्हाला मार्गदर्शन पण भेटेल आणि प्रॅक्टिकल चांगली माहिती पण मिळेल. प्लॉटवर येऊन मोकळ्या प्लॉटवर फक्त थेरॉटिकली ज्ञान देण्यापेक्षा तुम्हाला इथं सगळं प्रॅक्टिकली ज्ञान इथं आलं तर भेटेल. मग शेवटी तुमची इच्छा. कारण एक एखाद्या दुसऱ्या शेतकऱ्यासाठी पन्नास शंभर दोनशे तीनशे किलोमीटर जाणं तेवढंच खर्चिक पडतं. त्यामुळं शक्यतो आपण व्हिजिट देणं जर टाळतो, कारण की व्हिजिट देणं म्हणजे सगळं आपलं कामधंदा सोडणं सोडायचा आणि परत डिझेल खर्च आला का बाकी खर्च आला, मग त्यामुळं विनाकारण लोकांकडनं पैसे घेण्यात अर्थ नाही. कारण की कन्सल्टिंग हा आपला काही व्यवसाय नाही. बरेच जण आता पाचशे हजार दोन हजार चार हजार घेऊन जातात, व्हिजिटला जातात, ती चिठ्ठीवर दोन चार औषध लिहून देतात. ते आपण उद्योग करत नाही. आपण प्रॅक्टिकल लोकांना इथं गाईड करण्याचं काम करतो. रोग होतो फक्त औषध दिल्यानं शेतकऱ्याला शेतकऱ्याचा प्र प्रश्न सॉल्व्ह होत नाही. जसं आता एक राणे साहेबांनी प्रश्न विचारला होता की भुरी आली आहे, काय आली आहे, तर ती भुरी काय येते, कशी येते, ती कशी ओळखायची, या गोष्टी पण आपण सांगतो. मग पुढच्या वेळी शेतकऱ्यांना कोणाला विचारायची गरज नाही की हे काय झालं आहे किंवा काय करू त्यासाठी, म्हणजे होणारे रोग काय असते, कशामुळे होते, ते कसे ओळखायचे, त्यासाठी काय करायचे, हे जर तुम्हाला प्रॅक्टिकल गोष्टी इथंच जर सांगितल्या तर त्यानंतर तुम्हाला ते बरं पडतं. योगेश वाळके साहेब आहेत, दादा कोणती फळबाग लावणे फायदेशीर आहे? आता याचा याचं उत्तर देण्याच्या अगोदर तुमचं जर मला पत्ता कळाला तर ते उत्तर देणं सोयीचं राहील. कारण की कोणती फळ फळ जर बघितली, हां नाही नाही आधी ट्रॅक्टरवरच्या वरची सगळ्या पिशव्या बारीक करून घ्यायच्या, मग जेसीबीनं. काही ठिकाणी द्राक्ष पीक चांगलं येतं, काही ठिकाणी डाळिंब चांगलं येतं, काही ठिकाणी आंबा येतो, काय आता बरेच जण ड्रॅगन लावावं लागलेत. त्यामुळं फळबाग सगळ्यात चांगले असते. तुम्ही कुठं करताय, कसं करताय, त्यावर कशी मेहनत घेताय, त्यावर ठरतं की ते किती फायद्याचं आहे किंवा तोट्याचं आहे. जसं आता मी मगाशी सांगितलं की तुमची जमीनच योग्य नाही आंबा पिकाला, त्यात चुनखडक आहे आणि तुम्ही त्यात आंबा लावताय, मग ते तुम्ही जगातल्या कोणत्या जरी कोपऱ्यात लावलं तरी तुमचं नुकसान होणारच आहे, तिथं तुमची बाग येणारच नाही. काही फळ फळ पिकाला शक्यतो पाण्याने निचरा होणारी ती जमीन लागते. तुमची जमीन काळी पूर्ण पंधरा वीस तीस चाळीस फूट काळी जमीन आहे किंवा दलदली जी आहे तिथं पाझर लागतो, पाणी लागतं, तर त्या ठिकाणी फळ बाग लावणे चुकीचं आहे.
तर बराच वेळ वेळ झाला मित्रांनो, आता आपण मग लाईव्ह आहोत. तर आता सध्या थोडं काम चालू आहे. तर ज्यांनी कुणाला आंबा लागवड असू द्या, पेरू लागवड असू द्या, डाळिंब असेल, सीताफळ असेल, गांडूळ खत असेल किंवा शेततळ्याविषयी माहिती असेल, त्याचं कोणाला लागणार असेल तर आपला ह्या चॅनलला ज्यावर तुम्ही आता व्हिडिओ बघताय त्याला अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. आणि जो कोणी जो कोणता तुम्ही व्हिडिओ बघता तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यातून तुम्हाला माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.